पुढील आठवड्यात महाराष्ट्रातील हवामान कसे राहील हे पाहूया. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, लातूर आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी विदर्भ तसेच महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, जालना, बीड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी विदर्भाच्या पूर्वेकडील भागांमध्ये विशेषतः नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्याची शक्यता आहे.